जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या tikkar marathi या युट्यूब चॅनलवर. तर हंड्रेड डेज चॅलेंजची सिरीज आपण चालू केलेली आहे. तर आजचा नंबर तुम्हाला दिसतोय, आजचा नंबर आहे आपला चौतीस नंबर. तर याच्यामध्ये आपण हे प्रश्न घेत आहोत की जे प्रश्न इथून मागे परीक्षेत विचारलेले आहेत आणि जे प्रश्न आतापर्यंत ज्या टॉपिकवर जास्त विचारले त्या टॉपिकवरचे प्रश्न आपण या सेशनमध्ये घेत असतो. तर अतिशय महत्त्वपूर्ण सेशन आपलं होत आहे. अजूनही ज्या विद्यार्थी मित्रांनी हे सेशन तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर केलं नसेल तर शेअर करून घ्यायचंय. सगळ्यांना गुड आफ्टरनून. पटापट सेशन शेअर करायचंय. जे सेशनला आलेले आहेत त्यांनी सेशनला लाईक करून घ्यायचंय. मग आपण पुढे जाऊयात. ठीक आहे, तेहतीस दिवस जे आपल्या सोबत राहिलेले आहेत नक्कीच त्यांच्या अभ्यासामध्ये भर पडलेली असेल. ठीक आहे, तर हे चॅलेंज आहे तुमच्या स्वतःसाठी. बघू किती मुलं हे चॅलेंज ऍक्सेप्ट केलेले तर आहेत, पण पूर्ण जे करतायत तेच खरे, बरोबर. ठीक आहे, प्रश्न चालू करूयात आपण. आधी मला सांगा, सेशन सगळ्यांनी शेअर केलंय का? हम्म जिथे कुठे तुम्ही डिस्कशन करत असाल, जिथे कुठे ग्रुप असेल किंवा पर्सनली डिस्कशन करत असाल, लिंक शेअर करायची आपल्या लेक्चरची. पहिला प्रश्न चालू करण्याच्या आधी आपला दोन हजार तेवीसचा रिझल्ट आहे दोनशे साठ प्लस विद्यार्थी मित्रांचा. येणारा दोन हजार चोवीसचं वर्षही तुमच्यासाठी महत्वाचं आहे, कारण या वर्षी सुद्धा भरती होणार आहे चांगल्या पद्धतीने, म्हणजेच मोठी भरती होणार आहे ही सुद्धा. तर जे tikkar मराठीशी कनेक्टेड राहतील नक्कीच त्यांचं सुद्धा नाव मेरिट लिस्ट मध्ये येणार आहे. घ्या आपला चौतीस नंबरच्या सेशनचा पहिला प्रश्न मराठी व्याकरणाचा. काय आहे प्रश्न? तर आभाळगत माया तुझी आम्हावरी राहू दे या ओळीत पुढीलपैकी कोणता अलंकार आलेला आहे? तो अलंकार आपल्याला इथे ओळखायचा आहे. उपमा अलंकार, उत्प्रेक्षा अलंकार, श्लेष अलंकार आणि यमक अलंकार. कोणता अलंकार असेल? आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ठीक आहे, दोन वस्तू यांच्यामध्ये साम्य सॉरी साम्य किंवा सारखेपणा दाखवण्यासाठी सम, समान, सारखे, प्रमाणे, परी, परीस, गत यासारखे शब्द जेव्हा आपण वाक्यामध्ये वापरतो तेव्हा कोणता अलंकार होतो? इथं गत आलेला आहे. अजून कोणते कोणते असतात रे? सम, सारखे, समान, परी, परीस, प्रमाणे. सम, समान, सारखे, प्रमाणे, परी, परीस आणि गत यासारखे शब्द जेव्हा वाक्यामध्ये येतात तेव्हा उपमा अलंकार होतो. पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी तीन करोड आपली व्ह्युअरशिप झालेली आहे tikkar मराठीची युट्यूब चॅनलची पंधरा डिसेंबर पर्यंत. ठीक आहे, तर या सगळ्यासाठी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. अशीच साथ पुढेही कायम राहू दे आणि जास्तीत जास्त पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत आपलं हे चॅनल पोहोचवा.
गावाकडे जास्त करून, तिकडे त्यांना सोय नसते अभ्यासाची. ठीक आहे, पुढचा प्रश्न, गोलंदाजी करावी ती बुमराहनेच यातून काय सूचित होते? तर्क, शक्यता, कर्तव्य, योग्यता. बघायला गेलं तर वाक्याच्या प्रकारांमध्ये हे आपलं विद्यार्थी वाक्य आहे. ठीक आहे, तुम्ही म्हणाल मॅडम इथं वाविवे प्रत्यय तर दिसत नाहीये, तर ह्या क्रियापदाला वी प्रत्यय आहे, त्याच्यावरूनही तुम्ही ओळखू शकता विद्यार्थी वाक्य आहे. आणि अजून या वाक्यातून कशाचा बोध होतोय? हे चारही प्रकारची वाक्य विद्यार्थी असतात, लक्षात घ्या. पण ह्या चारींमध्ये नक्की या वाक्यातून कोणता अर्थ व्यक्त होतोय? तर बुमराहची काय कळते इथं आपल्याला योग्यता कळत आहे. तर इथं काय कळतंय आपल्याला? त्याची योग्यता कळत आहे. मग पर्यायामध्ये कोणता पर्याय बरोबर आहे? गोलंदाजी यांच्यापेक्षा चांगली कोणीच नाही करू शकत, म्हणजे यांची योग्यता कळते आपल्याला. <clears throat> ठीक आहे, म्हणजे हे गोलंदाजी करण्यासाठीच जणू काय जन्माला आलेले आहेत, त्यांच्यानंतर कोणीच नाही. ठीक आहे, मग इथं योग्यता कळतीये म्हणून पर्याय कोणता योग्य? पर्याय चार योग्य. पुढचा प्रश्न, जीव टांगणीला लागणे या वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. जीव टांगणीला लागणे म्हणजे काय? जीवावर उदार होणे, उतावीळ होणे, खूप कष्ट करणे, चिंताग्रस्त होणे. जीव टांगणीला लागणे म्हणजे <clears throat> धांदरट मुलगा आपला, वडिलांनी गाडी शिकवली त्याला, एक दिवस वडील आई वडील घरी नसताना चावी होती घरामध्ये, वडिलांना सवय कुठे जाताना चावी घेऊन जायची नाही, घरीच ठेवायची. चावी घेतली, गाडीला किक मारली, गेला गाडी घेऊन. घरी आल्यावर आई वडिलांना समजलं की घरात चावी नाहीये, मुलगा पण नाहीये, गाडी पण नाहीये. आजूबाजूला त्यांना विचारलं तर ते बोलले की तुमचा मुलगा आत्ताच गाडी घेऊन गेलाय. फोन लावतोय, फोन उचलत नाही. मग अशा वेळी आईचा जीव काय होतो रे? काळजीने कासावीस होतो. पडला तर नाही ना, त्याला एकतर चांगली गाडी येत नाही, धांदरट आहे. म्हणजे जीव टांगणीला लागणे म्हणजेच काय तर चिंताग्रस्त होणे, एखाद्याची काळजी करणे. आणि नंतर घरी आल्यावर मग जीव टांगणीला लागलेला असतो तर तो जीव भांड्यात पडतो घरी आल्यावर. हम्म, पर्याय चार योग्य. भित्यापाठी ब्रह्मराक्षस या म्हणीचा योग्य अर्थ शोधा. भित्यापाठी ब्रह्मराक्षस, भीती न वाटणे, घाबरणे, भित्र्या माणसावर संकट कोसळणे, यापैकी नाही. भित्यापाठी ब्रह्मराक्षस म्हण, वाक्प्रचार शब्दांतूनच कळतो आपल्याला अर्थ बऱ्यापैकी. बघा, भित्यापाठी म्हणजे घाबरट व्यक्तीच्या मागे, ब्रह्मराक्षस असतो म्हणजेच काय, त्याच्या मागे राक्षस लागतो. म्हणजेच बघायला गेलं तर एखादी गोष्ट भीतीदायक नसते, पण एखादा व्यक्ती असा आहे की तो कुठल्याही गोष्टीला घाबरतो, मग त्याला वाटतं की हे आता असंच घडेल, मग तसंच घडेल, आणि ते घडतं मग त्याच्या मनामध्ये, कारण तो मनामध्ये आपला विचार चालू राहतो, मग तो समोरही तसंच घडतो प्रत्यक्षात. भित्यापाठी ब्रह्मराक्षस म्हणजेच काय, तर भित्र्या माणसावर संकट कोसळणे. एखादं संकट आपल्यावर नसताना सुद्धा आपण स्वतःहून ओढून घेतो ते संकट, कारण मुळात पहिल्यांदा आपण त्या संकटाला घाबरतो, म्हणून ते आपल्यावरच मानगुटीवर बसतं परत. हम्म भित्र्या माणसावर संकट कोसळणे म्हणजे भित्यापाठी ब्रह्मराक्षस. एखादी तिथं भीती नसून सुद्धा आपल्या मनामध्ये ते आहे म्हणून ते प्रत्यक्षात घडतं कधी कधी, असं सुद्धा असतं. हम्म पर्याय तीन योग्य. ज्यांना सेशन आवडते त्यांनी लाईक करून घ्यायचंय. चला पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी हंड्रेड डे चॅलेंजची सिरीज आपली चालू आहे. आजचा चौतीस नंबरचा सेशन आहे, त्यामुळे हे जे लेक्चर्स आहेत महत्वपूर्ण आहेत. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत या चॅनल चॅनल जे आहे ते शेअर करायचं, जेणेकरून त्यांनाही हंड्रेड डेचा फायदा झाला पाहिजे. पुढचा प्रश्न, घरादारास व देशास पारखा झालेला जो कोणी असतो त्याला काय म्हणतात? शब्द समूहाबद्दल एक शब्द किंवा समूहदर्शक शब्द असं सुद्धा म्हणू शकता. घरादारास व देशास पारखा झालेला, निराधार, आधार नसले, निर्वासित, हुतात्मा आणि दरवेशी. बघा बरं, आता थोडं लॉजिक लावा फक्त, काय येईल बरोबर? घरादारास व देशास पारखा झालेला त्याला आपण म्हणतो निर्वासित. काय म्हणतो? निर्वासित. पर्याय दुसरा योग्य. पर्याय उत्तरातील शुद्ध लेखनाच्या नियमाप्रमाणे आध्यात्मिक हा शब्द कसा शुद्ध लिहिला जातो? आध्यात्मिक शब्द शुद्ध ओळखायचा आहे आता. अ आहे का आ आहे ते तुम्हाला ओळखायचंय, आणि त्याच्यानंतर त ला पहिली वेलांटी, म ला पहिली वेलांटी आहे का दुसरी वेलांटी आहे. ठीक आहे, कुठला शब्द शुद्ध असेल? आध्यात्मिक आहे का आध्यात्मिक आहे? तर आध्यात्मिक आहे, आ आहे आणि त ला पहिली वेलांटी आहे म ला इथे आध्यात्मिक. पर्याय चौथा योग्य. पुढील पैकी विजातीय स्वर आपल्याला ओळखायचे. स्वरांचे प्रकार सजातीय आणि विजातीय. सजातीय म्हणजे उच्चारामध्ये समानता असणारे स्वर, जे की आहे अ, आ, इ, ई, उ, उ. विजातीय स्वर म्हणजेच काय, ज्यांचे उच्चार भिन्न आहेत.
मग बघा कोणता पर्याय योग्य दिसतोय तुम्हाला. अ आ इ ई उ उ आताच सांगितलं, मग उरला एकच पर्याय उ आणि ए. पर्याय कोणता योग्य? पर्याय तीन योग्य. अजून एक महत्वाचं इथं लक्षात ठेवायचं जे परीक्षेत विचारलं जातं, दोन सजातीय स्वर एकत्र आल्यानंतर एक दीर्घ स्वर बनतो, हे पहिलं वाक्य झालं, लिहून घ्या हवं तर. आणि दुसरं वाक्य की दोन विजातीय स्वर एकत्र आल्यानंतर संयुक्त स्वर बनतात. ठीक आहे, महत्वाचं आहे, रिकाम्या जागा भरा म्हणून प्रश्न विचारला जातोय. हम्म चलो जाऊयात पुढे. पर्याय तीन इथे योग्य आहे. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हे धातूच्या काळाचे रूप नाही. लाख्यात, आख्यात, वाख्यात, ताख्यात. काळाचे रूप नाही आणि पर्याय बघितल्यावर आपल्याला लक्षात येते की क्रियापदाचे आख्यात विकार या टॉपिक मधला हा प्रश्न आहे. ठीक आहे, क्रियापदाचे आख्यात विकार किती आहेत रे? सात आहेत, बरोबर. काळानुसार चार पडतात, अर्थानुसार तीन पडतात. सात आख्यात विकार आहेत. बघा, लाख्यात, वाख्यात आणि ताख्यात हे आख्याताचे प्रकार आहेत. एकच नाहीये तो म्हणजे मूळ आख्यात. आख्यात म्हणजेच काय रे? संस्कृत मध्ये क्रियापदाला काय म्हणतात? क्रियापदाचं नाव आहे ते आख्यात, प्रकार नाहीये तो, नाव आहे. त्यामुळे पर्याय कोणता योग्य येणार आपला? पर्याय दुसरा योग्य. कधी कधी प्रश्न वाचण्यापेक्षा पर्यायामधून एलिमिनेट करून सुद्धा आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी ज्या विद्यार्थी मित्रांनी अजूनही कुठलंही मार्गदर्शन घेतलं नसेल, कुठेही कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी ऑफलाईन बॅचेस लावल्या नसतील, ऑनलाईनही नाही लावल्यात, पण ज्यांना मार्गदर्शन हवं आहे त्यांच्यासाठी आपली स्पेशल पोलीस भरतीची बॅच आहे जिचं नाव आहे विजय बॅच. ठीक आहे, पंचवीसशे रुपये फी होती त्याची सव्वीस जानेवारी निमित्त आपण ऑफर दिलेली आहे की पंचवीसशेची बॅच तुम्हाला बाराशेला भेटेल. तर ही ऑफर फक्त सव्वीस जानेवारी पर्यंत मर्यादित होती, पण आज सुद्धा काल काही मुलांनी फोन केले तर उचलण्यात आले नाही, त्यामुळे अजूनही आजच्या दिवसासाठी ऑफर आहे. ठीक आहे, सत्तावीस अठ्ठावीस जानेवारी. तर ज्यांना घ्यायची आहे त्यांनी काय करायचं आहे, पन्नास टक्के सूट भेटते तर घेऊन टाका. माझं म्हणणं असं आहे. काय भेटते तुम्हाला बाराशे मध्ये? इथं अख्खीच्या अख्खी बॅच भेटते लाईव्ह स्वरूपामध्ये. तर एक दोन दिवस एक्स्ट्रा वाढवून दिलेले आहेत ऑफरसाठी, ज्यांना घ्यायची आहे त्यांनी कुपन कोड मात्र यूज करायचा आहे ऍपमध्ये जाऊन two six J A N. ठीक आहे, आणि काही प्रॉब्लेम आलाच तर आपला ऑफिस नंबर आहेच, कॉल करून घ्या ऑफिस नंबरवर. वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजेच भाव व्यक्त करणाऱ्या नामाला डॅश डॅश म्हणतात. भाव आला तिथंच विषय संपला, बरोबर ना? भाव आला तिथंच विषय संपला. मग कोणता पर्याय बरोबर असेल?
भाववाचक नाम, सामान्य नाम, गुणविशेष नाम, विशेष नाम. वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजेच भाव व्यक्त करणाऱ्या नामाला भाववाचक नाम म्हणतात, बरोबर. पर्याय गुणधर्म व भावनांचा बोध होतो किंवा भाव व्यक्त होतो भाववाचक नामामध्ये. पर्याय पहिला योग्य. थवा हा समूहदर्शक शब्द कशाशी निगडीत आहे? समूहदर्शक शब्द आहे गुरे, पक्षी, हरिण आणि मुंग्या. थवा कोणाचा असतो रे? समूह म्हणजे कोण एकत्र आल्यावर थवा बनतो? हम्म कोण एकत्र आल्यावर थवा बनतो? तर पक्षी एकत्र आल्यावर पक्ष्यांचा काय असतो? थवा असतो. पर्याय दोन योग्य. लहानपणी आपण म्हणायचो पक्षी बघा शाळेत चाललेत कसे, एका थवा चाललायचा तेव्हा आपण म्हणायचो ना, तुम्ही म्हणायचे का? आमच्या वेळी तर होतं, पक्ष्यांचा थवा जायचा तेव्हा आपण म्हणायचो की बघा ते शाळेत चाललेत आता. काल आमच्या घरी पाहुणे आले होते, काल आहे, ठीक आहे. या वाक्यातील नामे कोणत्या विभक्तीत आहेत? आधी नाम ओळखा आणि त्यांच्या विभक्ती. आता दोन दोन विभक्ती दिलेत म्हणजे इथंच तुमचं क्लिअर झालं की कोणते तरी दोन नाम या वाक्यामध्ये आहेत. ओळखा बरं, विभक्ती बघू आपण. षष्टी प्रथमा, सप्तमी प्रथमा, पंचमी द्वितीया, षष्टी द्वितीया. काल आमच्या घरी पाहुणे आले होते. कोणते नाम आहे रे? मूळ नाम आहे घर, मूळ नाम आहे पाहुणा. विभक्ती प्रत्यय आपल्याला ओळखायचा आहे. घरचं झालंय घरी म्हणजे ई प्रत्यय लागलेला आहे. त ई आ, त ई आ म्हणजे इथंच विषय संपला. सप्तमी विभक्ती एकच इथं ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही म्हणाल मॅडम इथं ए प्रत्यय लागलाय ना, ने एशी तृतीय विभक्ती आहे, तर हे अनेक वचन आहे. हे काय आहे रे? अनेक वचन केलेलं आहे. पाहुणे, पाहुणाचं अनेक वचन पाहुणे झालंय, प्रत्यय नाही लागलाय, नामच आहे मूळ ते अनेक वचनातलं, त्यामुळे ती प्रथमा विभक्ती राहणार. मग आपलं उत्तर कोणतं बरोबर? पर्याय दुसरा. ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल तर अजून जास्तीत जास्त मित्रांपर्यंत सेशन शेअर करा, त्यांच्याही या कन्सेप्ट क्लिअर होतील ट्रिक नुसार. ठीक आहे, पुढे कोण काय करणार आहे माझे, या विधानातील कोण सर्वनाम कोणती भावना व्यक्त करणारे आहे? <clears throat> कोण काय करणार आहे माझे? आश्चर्य, तुच्छता, अगतिकता आणि विलक्षणपणा. कोणता भाव निघतो या वाक्यातून? प्रेमाने सांगितलंय का? प्रेमाने सांगितलंय एखाद्याला? कोणती भावना कळते याच्यातली? हा, त्याला माहित नाही मी कोण आहे, कोण काय माझं वाकडं करते बघू देच मला. हा, कोणाची हिंमत आहे का मला बोलायची?
हे मी नाही बोलत आहे, नाही तर म्हणाल मॅडम अशा कशा काय बोलायला लागल्या अचानक. हे या वाक्यातून कळते आपल्याला, तुच्छतेची भावना कळतीये की आपण सगळ्यात मोठं, बाकी सगळे काय, आपण सगळ्यात मोठं, बाकीच्या व्यक्तींना तुच्छ लेखायचं. तुच्छतेची भावना आहे की कोण काय करणार आहे माझं, मी कसाही वागू दे, कोणी माझं काही वाकडं करू शकत नाही. ही भावना म्हणजे तुच्छतेची भावना. पर्याय कोणता योग्य? पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी एस एस सी जीडी साठी सुद्धा आपल्याकडे लाईव्ह बॅचेस अवेलेबल आहे. बॅचची फी आहे चौदाशे नव्याण्णव. सगळे विषय याच्यामध्ये भेटतील तुम्हाला दीड हजारामध्ये, सगळे विषय तेही लाईव्ह स्वरूपात. ज्यांना घ्यायची ऑफिस नंबरवर कॉल करा. मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगा. प्रायोजक क्रियापद, अकर्मक क्रियापद, शक्य क्रियापद आणि संयुक्त क्रियापद. मी गावाला जात आहे, काय प्रकार असेल क्रियापदाचा? हम्म युक्त क्रियापद. बघा आता स्टार्टिंग पासून जाऊयात आपण. कर्त्याने स्वतः केल क्रिया न करता दुसऱ्याकडून करून घेतोय आहे का? कर्ता स्वतः क्रिया न करता दुसऱ्याकडून करून घेतोय असं असेल तर मग दोन दोन कर्ते असतील, दोन दोन नाम असतील वाक्यात. तर इथं एकच दिसतोय सर्वनाम, दोन नाहीये. अकर्मक म्हणजे वाक्यात कर्म नाहीये. शक्य म्हणजे शक्यतेचा बोध होतो, सामर्थ्य कळतं कर्त्याचं, वते वितो प्रत्यय. आणि संयुक्त म्हणजे धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद. तर हे इथं लागू पडतंय. ठीक आहे. जा धातू आहे त्याला त प्रत्यय लागलाय, प्रत्यय म्हणजे साधित, धातू साधित, आणि आहे त्याला वाक्याच्या अर्थाला मदत म्हणून आलेला आहे, पूर्ण करण्यासाठी अर्थ सहाय्यक. धातू साधित प्लस सहाय्यक is equal to आपलं संयुक्त क्रियापद बनतं. पर्याय कोणता योग्य आहे मग आपला? पर्याय चौथा योग्य. थांबू का थोड्या वेळ लाईक करण्यासाठी? हम्म पटकन लाईक करून घ्या बरं ज्यांनी नाही केलंय त्यांनी. खालील उदाहरण क्रियापदाच्या काळावरून कोणत्या प्रकारातील आहे ते पर्यायी उत्तरांतून शोधा. एवढं मोठं वाक्य दिलंय कारण आपले त्याच्यामध्ये तीन सेकंद वाया जातात, तीन चार सेकंद वाया जातात. फक्त एवढंच ओळखा की वाक्याचा काळ ओळखा, बस असं देऊ शकत होते ते, हो ना. कोणता काळ आहे रे? मी गोष्ट लिहित असतो. गोष्ट लिहिण्याची क्रिया वर्तमान काळामध्ये रोज रोज घडतीये, लिहित असतो म्हणून काय आहे हा आपला रीती वर्तमान काळाचं उदाहरण आहे. पर्यायामध्ये काय दिलेलं आहे रे? कोणता काळ आहे हा आपला? प्रकार विचारले होते, वर्तमान भूत भविष्य नव्हतं विचारलं. काय आहे तर रीत कळती आपल्याला. पर्याय तिसरा योग्य.
संकेतार्थी वाक्य कोणत्या अव्ययावरून ओळखतात? संकेतार्थी वाक्य म्हणजे संकेत दिलेला असतो, अट दिलेली असते, जर तरचा संबंध असतो. येतच विषय संपला. मग काय येणार? मग जर तर, जर असं झालं तर तसं होईल, बरोबर ना? क्रिया घडलेली नसते पण भविष्यात असं झालं तर तसं होईल हे सांगितलं असतं, मग ते संकेतार्थी वाक्य. पर्याय चौथा योग्य. येणार असेल तर येईन बापडा या वाक्यातील केवल प्रयोगी अव्यय ओळखा. केवल प्रयोगी अव्यय भावना प्रधान असतात, त्यांच्यामध्ये भावना दडलेली असते, भावनेचा उद्रेक असतो. केवल प्रयोगी अव्ययाचा वाक्याशी काही एक संबंध नसतो, फक्त वाक्याची भावना त्या अव्ययामध्ये असते. हे चार पाच वाक्य महत्वाचे आहेत, यांच्यावर रिकाम्या जागेमध्ये प्रश्न विचारला जातो. बघा, येणार, येईना, बापडा आणि असेल. येणार असेल तर येईन बापडा, तर याच्यामध्ये केवल प्रयोगी अव्यय कोणता आहे? बापडा. व्यर्थ आहे, अर्थाच्या दृष्टीने निरर्थक आहे ना. बापडा या शब्दाचा काय अर्थ आहे का वाक्यामध्ये? नाही, काहीच अर्थात भर नाही टाकत तो. ठीक आहे, पर्याय तीन योग्य. काल म्हणे मुलांनी गडबड केली या विधानातील अव्ययाचा प्रकार ओळखा. अव्ययाचा प्रकार ओळखायचा आपल्याला. व्यर्थ उद्गारवाची अव्यय आत्ताच बघितलं आपण. संबोधन दर्शक म्हणजे हाक मारल्याचा बोध होतो, प्रशंसा दर्शक म्हणजे कौतुक केल्याचा बोध होतो, आणि चौथा पर्याय आहे यापैकी नाही. काल म्हणे मुलांनी गडबड केली, आधी अव्यय कोणता आहे ओळखा, की जे अव्यय वाक्यातून काढून टाकल्यावर वाक्याचा अर्थ जसाच्या तसाच राहतो, की हाक मारल्याचा बोध होतो की कौतुक केल्याचा. काय आहे वाक्यात? काल म्हणे मुलांनी गडबड केली आणि काल मुलांनी गडबड केली म्हणजे म्हणे हा शब्द जर वाक्यातून काढून टाकला वाक्याच्या अर्थात काय बदल होतोय का? नाही. म्हणजे म्हणे शब्द वाक्यात काहीच नाही भर टाकत आहे. काल म्हणे मुलांनी गडबड केली म्हणजेच काल मुलांनी गडबड केली. मग म्हणे हा शब्द अर्थाच्या दृष्टीने निरर्थक आहे म्हणून त्याला आपल्याला टाकायचंय व्यर्थ उद्गारवाची अव्ययामध्ये. व्यर्थ, व्यर्थ म्हणून आले, त्याला काहीच अर्थ नाहीये वाक्यामध्ये. ठीक आहे, म्हणून काय येईल बरोबर पर्याय पहिलाच आपला योग्य असणार आहे. कन्सेप्ट क्लिअर होत असतील तर सेशनला लाईक करायला काही एक हरकत नाहीये. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी एस एस सी जी डी ज्या एक्झामची जे विद्यार्थी मित्र तयारी करत आहेत त्यांच्यासाठी आपल्याकडे मॉक टेस्ट आहेत ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिका संच दहा रुपयाला दहा टेस्ट तुम्हाला भेटतील. ठीक आहे, मग यासाठी ऑफिस नंबरवर कॉल करून घ्या. ज्यांना हवं आहे त्यांनी जे एस एस सी जी डी चा फॉर्म ज्यांनी भरलाय त्यांच्यासाठी महत्वाचा आहे हे. ठीक आहे, चला. काका तुम्हीही बसा आमच्या जवळ या वाक्यातील फक्त नॉर्मली आपल्याला क्रियापद ओळखायचंय. क्रियापद म्हणजेच काय रे? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द.
मग कोणता आहे क्रियापद? काका तुम्हीही आमच्याजवळ बसा. काका तुम्हीही बसा आमच्याजवळ, याचं नॉर्मल वाक्य काय तयार होईल रे? काका तुम्हीही आमच्याजवळ बसा. क्रियापद आधेमध्ये कुठेही येऊ शकतं, गरजेचं नाहीये की क्रियापद वाक्याच्या शेवटीच पाहिजे. कधी लय साधली, कधी कविता तयार केल्या, यांच्यामध्ये क्रिया.